सांगली जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीसाठी प्रशासन सज्ज. 60 गटानुसार होणार रचना, फेर आरक्षण सोडत काढावी लागणार. गेल्या 3 वर्षांच्या प्रशासकीय कारभारानंतर राज्य शासनाने जिल्हा परिषद पंचायत समित्यांच्या निवडणुका घेण्याच्या हालचाली सुरू केल्या आहेत. जिल्हा परिषद गट आणि गण निश्चितीसाठी जिल्हा प्रशासनाकडून हालचाली चालू आहेत आणि जिल्ह्यात वाढलेल्या नगरपालिका संख्या लक्षात घेतल्यास जिल्हा परिषद गट 60 आणि गण 120 होण्याची शक्यता आहे. त्या दृष्टीने प्रशासनाने नियोजन सुरू केलेलं आहे. ग्रामविकास विभागाच्या प्रधान सचिव यांनी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक पूर्वतयारी आढावा बैठक व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे पार पाडली. या बैठकीमध्ये निवडणुकीचा आढावा घेतला आहे. 2011च्या जनगणनेनुसार जिल्हा परिषद आणि पंचायत समिती क्षेत्रातील ग्रामीण लोकसंख्या विचारात घेऊन गट आणि गणाची निश्चिती करण्यात येणार आहे. यामध्ये महानगरपालिका, नगरपालिका, नगरपरिषदा, नगरपंचायतीची लोकसंख्या वगळण्यात येणार आहे. तसेच जिल्हा परिषद गटाची रचना करताना सदस्य संख्या यांचे प्रमाण कमीत कमी 50, जास्तीत जास्त 75 अशी संख्या निश्चित करण्याबाबत सूचना दिल्या आहेत. या सूत्राचा विचार केल्यास सांगली जिल्हा परिषदेत 60 जिल्हा परिषद आणि 120 पंचायत समित्यांचे गण होण्याची शक्यता आहे. या लोकसंख्येनुसार जिल्हा परिषद गट आणि गणाची रचना करण्यात जिल्हा प्रशासन व्यस्त आहे. जिल्हा प्रशासनाकडून जिल्हा परिषद गट आणि गण रचनेचा आराखडा तयार झालेला आहे, पण राज्य शासनाकडून गट आणि गणाबाबत अधिकृत आदेश नसल्यामुळे पुढील कामकाज थांबल्याचं प्रशासनाकडून सांगण्यात येत आहे.